नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आठवड्यातील जबरदस्त अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मग आता मित्रांनो, आता इथे मोठा धमाका होत अर्जुनने पोलिसांकडनं परमिशन मागून प्रियाला आश्रमात न्यायचं असं ठरवलेलं असतं आणि इथे एकटी उकटी प्रियाच नाही तर मधुभाऊसुद्धा तिथे जाणार असतात. आणि नेमकं काय घडलं, कसं घडलं, तिथे दामिनी वकिलांना सुद्धा अर्जुन हजर करत प्रियाचा पर्दाफाश करणार आहे. तिथे फक्त प्रिया एकटीच नाही तर अर्जुन त्याचबरोबर मधु भाऊंनासुद्धा तिथे नेणार आहे आणि आता इथे प्रियाला वाचवण्यासाठी कोणीही येणार नाही आहे. तर मित्रांनो, आपण पाहिलं अर्जुन, सायली, मधुभाऊ हे सगळेच आता आश्रमामध्ये गेलेले असतात आणि आश्रमामध्ये गेल्यानंतर अर्जुनला असा काही तो धमाकेदार क्ल्यू हाती लागतो जेणेकरून डायरेक्ट सिक्सर मारत अर्जुनची पाठवणी पोलीस स्टेशनमध्ये करणार. आता अर्जुनला हे सगळं सिद्ध करायचं असतं. फक्त अर्जुनला कळून उपयोग नाही, त्याच्याकडे पुरावेसुद्धा पाहिजेत. म्हणून आता अर्जुन मोठा धमाका करत प्रियाला आणि मधुभाऊ दोघांनाही समोरासमोर आश्रमामध्ये आणणार आहे. मग आता मित्रांनो, नेमकं अर्जुन काय करणार आणि अर्जुनच्या हातामध्ये काय लागणार हे आपल्याला ही व्हिडिओमधनं समजणारच आहे. मग आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. अर्जुन जेव्हा प्रियाला आश्रमामध्ये सर्वांसमोर उभं करणार आहे तेव्हा सर्व काही अर्जुन कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड करत असतो. प्रिया तर इकडे खूप गोंधळून गेलेली असते. तिला काय बोलावं, काय करावं, नेमकं अर्जुनच्या प्रश्नाची कशी उत्तरं द्यावं ही काहीच समजत नसतं. अर्जुन आता प्रियाला विचारतो, प्रिया मला फक्त एक गोष्ट सांग की तू या टेबलामागं लपलेली होती आणि या टेबलामागं लपल्यानंतर तू असं इथे टेबलामागं लपल्यानंतर तू पाहिलं की विलासचा खून मधुभाऊंनीच केला, मधुभाऊंनी गोळी झाडली. बरं ठीक आहे, एका बाजूला आपण ती गोष्ट मान्यसुद्धा करूयात. आता अर्जुन जे काही प्रश्न विचारत असतो त्याबरोबर प्रियाला ही गोष्टसुद्धा चांगलीच माहिती असते की अर्जुन कुठलाच प्रश्न व्यर्थासकट नाही विचारत, त्याच्यामागे नक्कीच काहीतरी अर्थ असतो. इकडे प्रियाच्या चारही बाजूने कॅमेरे ऑन असतात आणि याच्यामुळे प्रिया तर फुल गोंधळून गेलेली असते. प्रियाच्या हातापायांमध्ये जीव राहिलेला नसतो. प्रिया थरथर कापतच आता इकडे अर्जुनच्या प्रश्नाचं उत्तर देऊ लागते की हो, मी तिथे त्या टेबलामागे लपलेली होते आणि तेव्हाच मी आता मधुभाऊंना विलास काकाला गोळी झाडताना पाहिलं. मग अर्जुनला प्रियाच्या तोंडून हेच तर हवं असतं. प्रिया आता बोलून बसलेली असते आणि अर्जुन लगेच प्रियाला म्हणतो, बरं ठीक आहे, मग आता जा त्या टेबलामागे आणि टेबलामागनं बघ एकदा की मधुभाऊंनी खरंच विलासला गोळी झाडली आणि तू ते बघितलं का? आणि मग आता फक्त एवढंच नाही हा मित्रांनो, इथे आता अर्जुनला मधुभाऊंनी जे काही डॉक्युमेंट दाखवलेले असतात म्हणजेच की आश्रमाचे लीगल पेपर्स आणि जे चोरण्यासाठी साक्षी आश्रमामध्ये आली होती त्या लीगल पेपर्सवरनं सायलीला सुद्धा एक गोष्ट समजलेली असते की प्रिया खोटं बोलतीये आणि प्रिया ही खरी तन्वी नाहीये. आता या गोष्टीनंतर अर्जुन, मधुभाऊ, सायली यांनी सगळ्यांनी नेमकं कुठल्या सत्याचा खुलासा करणार आहे हे सगळं सगळं काही आपण आता या व्हिडिओमधनं बघणार आहोत. आता मधुभाऊंना प्रश्न विचारल्यानंतर मधुभाऊ त्या खुनाच्या रात्री नेमकं काय काय घडलं, मधुभाऊ नेमकं कुठल्या पोझिशनला उभे होते, त्यांनी काय केलं, ही सर्व काही गोष्ट मधुभाऊ आता इथे अर्जुनला क्लिअर केलेल्या असतात. अर्जुनला त्या गोष्टी समजलेल्या असतात.
पण मात्र प्रियाच्या गोष्टी तर अर्जुनला ऑड वाटत असतात की प्रिया त्या टेबलामागे लपली, प्रियाला काहीच दिसत नाही. पण मात्र प्रियाने असं सांगितलं की मधुभाऊंनी खून केला, म्हणजे प्रिया आणि साक्षी यांच्या दोघींचाही नक्कीच काहीतरी कनेक्शन असावं. म्हणजे प्रियाने सगळं पैशासाठी केलं, साक्षीच्या सांगण्यावरनं केलं, हे तर अर्जुनला चांगलंच माहिती असतं. पण मात्र अर्जुन तर हे प्रियाच्या तोंडून कबूल करून घेणार असतो. मधुभाऊंनी सांगितलेल्या सत्यामुळे अर्जुनला ती गोष्ट लक्षात आलेली असते की प्रिया ही खोटं बोलत होती. या सगळ्यामध्ये साक्षी आणि प्रिया यांनी दोघींचाच हात आणि त्यांनी दोघींनी मिळून हे सगळं कटकारस्थान केलं. अर्जुनला आता तेच सर्व काही प्रियाच्या तोंडून उघड करून घ्यायचं असतं. म्हणूनच आता तिथे कॅमेरे ऑन असताना सर्वांसमोर अर्जुन प्रियाला असे काही प्रश्न विचारतो की ज्याने प्रियाची फुल बोलतीच बंद होते. अर्जुन आता प्रियाला विचारतो, मिस प्रिया, तुम्ही त्या टेबलामागे जाऊन बघा आणि बघा समोर काही दिसतंय की नाही. फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या की समोरचं काही दिसत नाहीये, मग तुम्हाला ही गोष्ट कशी काय समजली की मधुभाऊंनीच प्रियाला गोळी मारली? अर्जुनचा हा प्रश्न समजल्यानंतर प्रियाचे तर बोलतीच बंद होते. आता इथे प्रियाला काय उत्तर द्यावं काहीच समजत नसतं, कारण इथे प्रियाचं खोटं अर्जुनने रंगेहात पकडलेलं असतं. अर्जुन इकडे प्रियाला चिडवण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून प्रिया चिडवतच लगेच सर्व काही खरं बोलून जाते. अर्जुन जे काही करतोय त्याला यश मिळालेलं असतं आणि शेवटी होत त्याचं नव्हतं होत. बरोबर प्रिया सर्व काही खरं सांगून टाकते. मला आणि साक्षीला आम्हा दोघींनाही आश्रमाचे पेपर्स इथे शोधायचे होते, म्हणून आम्ही सायली व पोरा सगळ्यांनाही चित्रपट पाहण्यासाठी तिकडनं पाठवून दिलं आणि त्याच कारणामुळे आम्हाला पेपर शोधण्यासाठी आता प्रायव्हसी मिळाली. आणि इतकंच नाही तर विलाससुद्धा आता इथे आमचाच माणूस होता, महिपतचाच माणूस होता. साक्षी, विलास, मी आणि आम्ही सगळे पेपर्स शोधत असताना तेवढ्यात तिथे मधुभाऊ आले आणि मधुभाऊंनी आम्हाला रंगेहात पकडलं. आता त्याच गोष्टीमध्ये विलास आणि मधुभाऊ यांच्या दोघांमध्येही झटापट झाली, त्याच्यामध्ये साक्षीसुद्धा होती आणि तेव्हाच साक्षीच्या हातामधनं गोळी निघून गेली. आता हे सगळं सत्य कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झालेलं असतं आणि प्रियाच्या तोंडून सर्व काही अर्जुनने शेवटी वदवून घेतलेलंच असतं. आता इथे प्रियाची तर बोलती बंद होत, पुढे काय बोलावं पुढे काय करावं या प्रियाला काहीच समजत नसतं. आता इथे प्रियाची वरात तर इथे पोलीस स्टेशनमध्येच निघणार आणि राहिलेलं दुसरं सत्य म्हणजे प्रिया ही खोटं बोलतीये, प्रिया ही तन्वी नाहीये, हे सत्यसुद्धा अर्जुन लवकरच प्रियाच्या तोंडून वदवून घेणार आहे. पण मात्र अर्जुन त्याच्यासाठी वेगळा प्लॅन करणार आहे आणि तो व्हिडिओसुद्धा आपल्यापर्यंत लवकरच पोहोचेल. अर्जुनकडे प्रियाच्या विरोधामध्ये बरोबर आता पुरावा लागलेला असतो आणि नेमकं त्या पुराव्याचा अर्जुन पुरेपूर वापर करून घेणार, प्रियाला आणि साक्षीला दोघींनाही जेलमध्ये पाठवणार आणि मधुभाऊंची निर्दोष सुटका करणार. मग आता मित्रांनो नेमकं पुढे काय होणार, सायली हीच खरी तन्वी आहे हे अर्जुन नेमकं कसं सिद्ध करणार आणि प्रियाच्या तोंडून कशा पद्धतीने वदवून घेणार हे आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये कळणारच आहे. मग आता मित्रांनो व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा. Thank you.